श्री सूक्त पठण सुख आणि समृद्धीसाठी सूक्त पठणाचे फायदे. नियमानुसार श्री लक्ष्मी सूक्ताचे पठण केल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात, असे ऋग्वेदात सांगितले आहे. असे मानले जाते की शुक्रवारी श्री लक्ष्मी सूक्ताचे पठण केल्याने माता लक्ष्मीची कृपा सदैव आपल्यावरती राहते. यामुळे घरात सुखसमृद्धी वाढते आणि गरिबी दूर होते. शास्त्रात माता लक्ष्मीला धनाची देवी म्हटले आहे. असे मानले जाते की देवी लक्ष्मीची कृपा असलेल्या व्यक्तीच्या जीवनात सुखसमृद्धीची कमतरता नसते. देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी शास्त्रात अनेक उपाय सांगण्यात आले आहेत. ऋग्वेदात सांगितले आहे की नियमानुसार श्री लक्ष्मी सूक्ताचे पठण केल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात. असे मानले जाते की शुक्रवारी श्री लक्ष्मी सूक्ताचे पठण केल्याने लक्ष्मीची कृपा सदैव राहते. यामुळे घरात सुखसमृद्धी वाढते आणि गरिबी दूर होते. श्री लक्ष्मी सूक्ताचे पठण करण्याची पद्धत जाणून घेऊयात. श्री लक्ष्मी सूक्त पठण करण्याची पद्धत. आंघोळ केल्यावर स्वच्छ कपडे घाला. आता एका पाटावर किंवा चौरंगावर लाल कपडा पसरवा आणि कमळावर बसलेल्या माता लक्ष्मीची मूर्ती किंवा चित्र स्थापित करा. त्यानंतर लक्ष्मीला धूप, दीप, चंदन, अबीर, गुलाल, अक्षता आणि लाल फुले अर्पण करा. देवीला खीर अर्पण करा. यानंतर श्री सूक्ताचे पठण करा. त्यानंतर लक्ष्मी देवीची आरती करा. जर तुम्ही दर शुक्रवारी या पद्धतीने लक्ष्मीची पूजा करू शकत नसाल तर प्रत्येक महिन्याच्या अमावस्या आणि पौर्णिमेला हा उपाय केल्यास तुमची इच्छा पूर्ण होऊ शकते. दीपावली आणि नवरात्रीमध्येही नियमानुसार श्री सूक्ताचे पठण करावे.